नमस्कार. पालकांनो, नेहमीच मी तुम्हाला मुलांशी कसं वागावं, मुलांच्या बाबतीत आपण काय चुका करतो याबद्दलच सांगत असते, याबद्दलच आपण संवाद करत असतो. पण आज मात्र मला असं वाटतं की तुमच्याबाबत आपण बोलूयात. पालकांनो, तुम्हाला गिल्टी वाटतंय का? अपराधीपण दाटून येत आहे का? हो, असं होऊच शकतं. कारण आपण पालकत्व निभावत असताना कधीकधी आपण मुलांवर रागावतो, कधी एखाद्या वेळा त्यांना फटकाही देतो, आपला आवाज चढतो, कधी आपण आक्रस्ताळेपणासुद्धा करतो, कधीकधी मुलांना धमक्या पण देतो. आणि हे सगळं घडलं की थोड्या वेळाने आपल्याला खूप वाईट वाटतं, कारण आपण मनातून त्यांच्यावर खूप प्रेम करत असतो, त्यांची आपल्याला काळजी वाटत असते, पण कधीकधी आपला संयम सुटतो आणि हे अपराधीपण मग आपल्याला जगू देत नाही. मनातल्या मनात आपल्याला खूप वाईट वाटत राहतं, आपलंच मन आपल्याला खात राहतं की आपण असं वागलोच कसं. परंतु एक लक्षात ठेवूयात की तुम्ही किंवा मी, आपण सगळी माणसं आहोत आणि त्यामुळे आपल्याही भावना कधीतरी वर खाली होऊच शकतात. नेहमीच आपण संयम ठेवू शकतो असं नाही आहे. कधीकधी मुलांसाठी आपण वेळ देऊ शकत नाही, कधीकधी त्यांच्या एखाद्या कार्यक्रमाला किंवा एखाद्या मीटिंगला जाणं आपल्याला जमत नाही. कधीकधी तर मुलाला भावनिक गरज असते, पण आपण त्याच्याबरोबर संवाद करण्यासाठी तिथे नसतो. एखाद्या वेळेला असं पण असतं की मुलांना खरोखर आपली गरज असते, पण आपण आपल्या कामात, आपल्या ऑफिसच्या ताणामुळे पुरेसा वेळ देऊ शकत नाही, बोलू शकत नाही, गाठभेटसुद्धा होत नाही. म्हणजे बऱ्याच वेळेला मी असं पाहिलेलं आहे की विशेषतः ज्या स्त्रिया असतात त्या नोकरीच्या ठिकाणी त्यांचे डोळे भरून येतात, कारण घरी मुलांना एकटं सोडलेलं असतं किंवा मुलांच्या मनाच्या विरुद्ध वागलेलो असतो आपण आणि आपलंच मन आपल्याला खूप खात राहतं. पण ही अपराधीपणाची भावना येऊ देण्याचं कारणच नाही, कारण आपण सगळी माणसं आहोत. आपल्याला आपल्या आयुष्याचे खूप ताण असतात, त्यामुळे कधीतरी चुका होतात. आपण माणसं आहोत, चुका होणं अगदी स्वाभाविक आहे. कारण हे जर अपराधीपण तुम्ही घेऊन जगत राहिलात तर तुम्ही कधीच पुढे जाऊ शकणार नाही. म्हणून जर छोट्या छोट्या चुका तुमच्या हातून होत असतील तर त्या कमी करण्याचा प्रयत्न नक्कीच करायचा आहे. पण ह्या चुका झाल्यानंतर अपराधीपणाचं ओझं घेऊन जर तुम्ही पुढे जायला लागला तर तुम्ही एकाच जागी थांबाल, तुम्हाला सुजाण पालकत्व निभावता येणार नाही. म्हणून पहिल्यांदा स्वतःला माफ करायला शिका, म्हणजे हे अपराधीपण कमी होईल आणि मूव ऑन व्हा, पुढे जा. मग तुम्ही एक चांगलं पालकत्व निभावू शकाल, एक चांगला पालक बनू शकाल. धन्यवाद.